पण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज राज्यभरात अनेक लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नसल्यानं काही ठिकाणी मोर्चे काढण्यात आले होते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरताना अनेक महिलांना ई के वाय सी संदर्भातील पर्याय निवडताना काही चुकीचे पर्याय निवडले गेल्यानं अनेक महिलांचे पैसे थकले होते परंतु आता या महिलांना दिलासा मिळणार असल्याचं समोर आलं आहे महिला व बाल विकास विभागानं ई वाय सीचे पोर्टल पुन्हा सुरू केले असून ई सी दुरुस्ती आता एकतीस मार्चपर्यंत करण्यात येणार आहे लाडकी बहिणी योजनेचे ई सी पोर्टल आजपासून पुन्हा एकदा सुरू करण्यात आलंय गेल्या काही दिवसांपासून ई के वाय सीचं पोर्टल बंद असल्यानं अनेक महिलांचे पैसे थकले होते त्यामुळे लाडक्या बहिणींना राज्यातील अनेक भागांमध्ये आक्रोश व्यक्त करत मोर्चे काढले होते याची गंभीर दखल घेत राज्य महिला व बालविकास विभागानं आदेश काढून पोर्टल सुरू आहे या निर्णयामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई के वाय सी आधार प्रमाणीकरण प्रक्रिया पूर्ण केली आहे मात्र ही प्रक्रिया पार पडताना अनेक महिलांकडून कुटुंबातील सदस्यांच्या सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतनाबाबतचा पर्याय निवडताना तांत्रिक चूक झाली असल्याचं निदर्शनास आहे कुटुंबातील कोणी सदस्य सरकारी विभाग मंडळ किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेत नियमित किंवा कंत्राटी कर्मचारी आहे का या प्रश्नाचं उत्तर देताना चुकीचा पर्याय निवडला अनेक पात्र महिलांच्या अर्जाबाबत संभ्रम निर्माण झाला होता अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा